मनीषा, तुम्ही दोघांनी या लागत होतं. सवितानं तर मला 2-3 दिवसापासून सांगितलं, मनीषाच्या घरी जा आई, मनीषाच्या घरी जा आई. आणि आज तुम्ही अचानक आल्या. शांते, आपल्या घरी काही येईन बाईले येऊ नाही येत काय? येऊ दे ना. बाबा, आई काय म्हणून राहिल्या मग कायले आल्या? तुम्ही वावरात चालले होते ना? काही नाही, आता सगळं जण चला वावरांदी, मस्त आपण डबा पार्टी करू आणि निंदणी करू राहिलं सुईलं. या माणसाला बाई येईन बाई आली की कोण जोर येते काय माहीत. जा तुम्ही जेवण करून घे. जा ना, उभीच राहता काय तिचा? आम्हाला बाईले बोलू द्या ना जरा. कधी बी पाहिजे तर बाईन बसेल असला आपण की चालले ढमकेपणा करायले, इज्जतच गमावते माणूस बाईकेच्या समोर. पाय पाय तरी हटाक्या जातून पाय पाय किती धटाय माणूस. जा ना घरांदी. सविता जाय दे बरं, वाळून दे बरं. चल ना शांते, चाललो ना. नाही जेवत मी आता, तूच घे माझ्यावरचं खाऊन. मी घरांदी आलो बाहेर समोर की तुझ्या जीवार येते.
कोण शांता काकू, जाऊ दे ना, स्वभाव असते एखाद्याचा. शांता काकू येत्या बरं इकडे. काय म्हणते हो मनीषा त्या सासूले?
काय म्हणी नाही, सांगत अशीन शांताराम काका असं नका करू तसं नका करू. आई काय म्हणते मग मनीषा? काही बोलणंच नाही झालं. चांगला आहे, तू तर प्रत्यक्ष पाहून आली आई.
हा सविता, खूप चांगला आहे, खूपच चांगलं. नवराही चांगला, सासूही चांगली, जेठ जेठानी सगळे चांगले आहेत. शांता काकूले सगळं खरं खरं सांगून देतो. येणं सोनं कसं आणलं, काय आणलं, पोरगा काय काम करते काय नाही, शांता काकूला काहीच माहीत नसेल मी तर म्हणतो.
मनीषा काय झालं मनीषा? काहून मला सगळ्याच्या पासून इकडे बोलावलं तू?
शांता काकू, शांता काकू, तुमचं बरोबर होतं शांता काकू, खरोखर फसली शांता काकू मी. <laughs> शांता काकू काय काय करू मी आता?
मनीषा खरंच काय?
हो शांता काकू, मी ऐकलं नाही शांता काकू, माझ्या हातून माझे जीवन बरबाद केलं शांता काकू. आता मी कोणाला सांगू बी शकत नाही शांता काकू, काय करू मी? तुम्हीच रस्ता काढायचे तुला आता शांता काकू. आईले नका सांगू, सविता ताईले कोणालाच नका सांगू शांता काकू.
सगळ्यात पहिले तू रडणं बंद कर मनीषा. का मी जेव्हा सांगत होती त्यावेळेस तू कशी करस? नाही शांता काकू असं नाही तसं नाही, मला माहीत होतं ना, मी सगळं डोळ्यानं पाहिलं होतं, माझ्या रिंकूला अनुभव होता. मी म्हणू का नाही रिकामचोट पोट्टा आहे तो, काही कामाधंद्याचा नाही आहे. घे ना आता चांगलं घे, कशी फसली तू तर आता.
हो शांता काकू, फसली मी, मी जीवन बरबाद झालं शांता काकू. कसं करू मी आता? एवढा मोठा लग्न झालं किती दिवसापासून, ह्या पाहुणा नाही तो पाहुणा नाही. शांता काकू करा ना तुम्ही काहीतरी शांता काकू, आता करा ना.
आता तर अशी स्ट्रॉंग बन तू, असं लढणं आणि पडणं केल्यानं मरून जाशील एक दिवस. आणि ती माई काही बरी नाही आहे, लालूच खोरी माई आहे तुझी, मला माहीत आहे सगळं.
आणि इले सांगून काही फायदा नाही त्या मायले. तुला सांगतो मनीषा, मी खरं खरं सांगतो, माझ्या खऱ्या बोलण्याचा राग येते मग तुम्हाला.
आणि शांता काकू तुम्ही म्हणा का नाही एवढं सोनं कुठून आणलं, काय आणलं? हे मायले काय ना व्याजानं पैसा आणला शांता काकू, आणि व्याजाच्या पैशाचं सोनं केलं. त्याचा प्लॅन कसा होता, व्याजानं सोनं करू आणि लग्न झालं की सोनं मोडून टाकू आणि व्याजाचा पैसा फेडून टाकू, हा प्लॅन होता शांता काकू त्याचा.
जेलात टाकायला लायकचे लोक आहेत हे, ते रंगाचे आहेत काय? पाहिलं ना माझ्या घरी बी शांताराम काका कसे आहेत तर तेले मी मनामनाने झापत राहतो म्हणून बरोबर आहे, नाही तर आता लोक तर त्या माणसांना माझ्या घराची वाट लावली असती.
हा शांता काकू तुमच्या म्हटलं ना ऐकलं असतं हे टाईम आला नसता शांता काकू.
पण तुमच्या डोळ्याने धुंदी असते ना, आम्ही सांगतो आम्ही मूर्ख ठरतो. आता रडणं बंद कर अजिबात. आता सांगतो, तुझी इच्छा तर ते राहायची आहे की फारकती घ्यायची आहे, सांग तू, तुझ्या हाती आहे सगळं.
नाही शांता काकू, आता आई बाबाच्या खातीर बहीणच्या खातीर मी राहतो शांता काकू, पाहतो मी काही दिवस, नाही तर मग तो अलग मी अलग.
हो एखादं लेकरू होते मग घेतो फारकती, आहे की नाही?
नाही नाही शांता काकू, मी लेकरू नाही उद्या शांता काकू, नाही नाही मी जवळ नाही उद्या, नाही नाही.
तुझ्या हाती आहे काय? हा हे माणसं होत हे तर मारून ठोकून मोकं करायचे होत तुले. तू पाहिजे साधी सुधी पोरगी. मनीषा, जो तुला निर्णय करायचा असेल तो तू आज निर्णय कर. आज सगळेले धक्का बसीन पण तुझ्या जिंदगी तुला सावरल्या जाईल. आज निर्णय घेतो, नाही तर आयुष्य भरायला तुला लवण लागून जाईल, लक्षात ठेव.
हा शांता काकू मी विचार करतो, 8 दिवस विचार करतो. आईले नाही सांगत मी, कोणालाच नाही सांगत शांता काकू, फक्त तुम्हाला सांगतो.
कुठे गेली हो मनीषा? मनीषा चुप बस, बंद कर लढणं.
आली आली सविता ताई.
देवा काय करू, एवढी चांगली पोरगी सांगा किती फसवणूक केली. मला माहित होतं ना चिंट्याचा बापाईले हरामी आहे ना, बहीण त्याच्यापेक्षा हरामखोर आहे आणि तो पोरगा त्याच्यापेक्षा. लोकांचे लेकी बैले फसवतात, गेले तर सायले चप्पल न घ्या लागते. नाही नाही, काही ना काही रस्ता काढाच लागेल मनीषासाठी, असं जमणार नाही चुपचाप बसून. हो दे मी वाईट झाली तर. मनीषा काय झालं मनीषा, काय गोष्टी सुरू होत्या तुमच्या?
काही नाही सविता ताई, शांता काकूच्या ननदबाईच्या गोष्टी सांगितल्या ना 2-3.
मला बी सांगा लागत होत्या मग.
तुले बी सांगेन. कुठे गेले लेकरं?
पाहिनं बाहेर खेळून राहिले, थांब मी आवाज देतो. ओवी ओजस चल ये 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 घरात ये, मावशी आली मावशी, ये बेटा. सविता स्वयंपाक कर आता. हा बाई करतो ना.
नाही नाही शांता काकू, घरी सांगितलं नाही ना आईले, आई अजून म्हणतील कुठे गेल्या माईले की.
मनीषा तशीच जातं काय मग, नाश्ता गिस्ता करू ना?
नाही नाही एखाद्या दिवशी येईन. सविता ताई येतो ना एखाद्या दिवशी बापूजीले घेऊन.
हा मनीषा येतो ना, आता त्या बापूजीला जॉब लागला, टाईमच नाही माझ्यासाठी. नाही नाही मनीषा पाठवून देईन एक दिवस.
हो शांता काकू चला मग येतो आम्ही.
चल मग सविता.
आई, तू काल चालली तिच्या घरी आता? तू त्या घरी जा ना वापस. हा सखूबाई, तुम्ही नका जाऊ आता, तिला जाऊ द्या.
नाही, तिची सासू म्हणत जाय, रा बाई रा बाई, गुलाबजामाचा पाहुणचार करतो, असं करतो तसं करतो.
मी देतो तुम्हाला गुलाबजामुन घेऊन, घरी जा तुम्ही.
नाही नाही, तसं काही नाही, परी मला काही नवई नाही. बरं मग घरी जातो. मनीषा तू जाय मग, मी मा घरी जातो. चला मग शांता काकू, येतो मी. आई लवकर ये, कुठे गेली तर?
काय बाबा पप्पू, भेटले नाही का दागिने मग?
आई तुला खरं खरं सांगतो मी, मला असं वाटते मनीषानं लपून ठेवले ते. मग कुठे गेली मनीषा? बोलाव तिले.
ते तर नाही ना, दोघी मालिका नाही आहेत, कुठे गेल्या तो?
मनीषा कुठे गेली मनीषा? आई तुम्हाला मग सांगितलं मी मनीषा नाही म्हणून घरात.
खरंच काय? कुठे गेली मग?
आई तू दिलेलं लय डोक्यावर बसून राहिली ना, मनीषा मनीषा करत. कुठे गेली ती मनीषा?
आई मी सविता ताईच्या घरी गेली होती, तुम्ही बाथरूममध्ये होते, तुम्हाला आवाज दिला तर.
पा बरं आई, तुम्ही म्हणता की माहीत नाही.
आणि तुझी आई कुठे गेली?
आई सविता त्याच्या घरी गेलो आम्ही दोघी, चहा घेतला आणि आई निघून गेली, मी इकडे आली. म्हणजे मनीषा तुला आता मग गरज राहिलीच नाही फिरायला जायची, कोणाच्या घरी जायची. उठली सुटली की निघाली तू एकटी. मी नवरा नाही काय त्याला? ते काम नाही काय मला सांगणं, चला मी जात नाही एकटी. एवढी मोठी झाली काय तू पोकती बाई.
पप्पू शेठ तुम्हीच तर म्हणता मला वेळ नाही आहे, ड्युटी करणं, बिझनेस सांभाळणं. सांगा मग तुमच्या मागं दोन दोन ड्युटीचे कामं, आणि कशी म्हणू तुम्हाला मी माझ्यासोबत फिरायला चला म्हणून? तुम्ही म्हणसान तर मग तसं म्हणत जाईन. बरोबर आहे मनीषाचं, खूप हुशार पोरगी आहे.
आई मनीषाला विचार, सोन्याचे दागिने कुठे गेले?
मनीषा कुठे गेले सोन्याचे दागिने कपाटातले? आई तुम्ही दागिने ठेवले मला अजिबात माहीत नाही. तुम्हाला तेव्हा सांगितलं तुम्ही की याची जबाबदारी मी घेणार नाही. सुलोचना लय साधी भोळी दिशी मनीषा, पोटात पाणी निघाली हिच्या, अशी तर नव्हती पहिली हे. सविता आपल्या घरी येत जाय सांगत जाय, बरं मी पाहिलं स्वतः तिले, हे तर बदललीच. असं असते आई, कोणी कोणी माणसं पण बदलते. पप्पू काही ना काही कामाच्या मार्गी लागा आता, आता बायको आली घरात, बस झालं आता हिंडणं फिरणं.
बस करा वहिनी तोले देणं, समजते मला मला सगळं.
नाही समजते म्हणा, पण उमजत नाही ना, उमजासाठी सांगा तुम्ही तुम्हाला.
आई दागिने पाय आई, तू दागिने वापस द्यायला लागतात आई. एवढं मोठं व्याज कोण भरत असेल माई, माझ्याच्यानं नाही फुटत. तो दागिन्याची सोय कर आई. तो मनीषाले आई चांगल्या पद्धतनं घे, नाही तर वांगल्या पद्धतनं घे आई. नाही तर मी तर म्हणतो तिले लांब सकाळपासून वावरांदी.
थांब पप्पू, घरी नको करतो, मी करतो बरोबर.
बरं करता ब्रह्महत्या.
बायको बायको बायको, ही अशी आहे बायको. दागिने तर नाही भेटले ना, मै तर काही खैर नाही. मग मला आयुष्यभर जेलात सळा लागेल. प्रेमानं समजावलं मनीषाले, समजली नाही. आता फटके देऊन समजावं लागेल, तोच रस्ता आहे.
मनीषानं काही सांगितलंच नाही. आई इकडे ये आई. आईलेच विचारून पाहतो काय म्हणते मनीषा. सविता, काय झालं सविता? आई, माझ्या मनाला कोण वाटून राहिलं काय मी? मनीषाने तुम्हाला काही सांगितलं म्हणून. काय सांगे आई मनीषा? काही नाही, शकुनाबाईचं सांगे, तुम्हाला अशी म्हणते, तुम्हाला तशी म्हणते. म्हटलं बाई म्हणू दे म्हटलं तर. नाही आई, तुम्ही मला काही सांगून देऊन राहिले. आई खुश आहे ना मनीषा? सविता एकदम खुश आहे, तू काही काळजी करू नको. तू तुही त्या लेकराची त्या नवऱ्याची काळजी कर बस. चल बरं, माझ्या गॅस सुरू आहे.
सविता चल मग, मला उद्या निघा लागते. बॅग कुठे ठेवली? आणि बॅग भरतो.
राजाजी, तुम्हाला कुठे निघा लागते?
सविता, तू त्या दिवशी सांगितलं मी मला लोणावळ्याला जायला लागते म्हणून मीटिंगसाठी.
राजाजी, तुमच्यासोबत मी येणार आहे आता, मी येणार आहे. मला सांगू नका तुम्ही आता कोणीच. तुम्ही तिकडे जाता, मी लोणावळ्याला जाईन.
सविता, मॅट झाली की तू? तू त्या मीटिंगच्या लोकांनी येतं काय ह्याचे कपडे घालून?
नाही नाही, मी चांगले कपडे घालून येतो. राजाजी, तुम्ही मला कुठेच नेत नाही आता, तर मी आल्याशिवाय राहणार नाही.
सविता, तुला एवढा जर नांद असेल ना, मी कॅन्सल करतो सगळं सगळं, ड्युटी बी सोडून देतो.
काय झालं सविता? आई, राजाजी म्हणतात मी लोणावळ्याला चाललो, बॅग भरतो. ते म्हटलं मी तुमच्यासोबत येतो, मला कधीच कुठे नेत ना तुम्ही. सविता, नवऱ्याची इच्छा असली तरच गेलं पाहिजे, जबरदस्तीनं काहीच कामाचं नसते. राहू दे, त्याच्या ऑफिसचे लोक असतील, काही त्याला फोर्स करू नको जास्त. फोन कोणाचा आहे पाहू दे बरं. हॅलो, हां रिंकू, बोल बोल रिंकू. आई कुठे आहेस आई, कशी आहेस? रिंकू बेटा, मी घरीच आहे. चांगली आहे ना? तुला मी फोनच करून राहिली होती. तू तो फॉर्म भरला काय, माझी लाडकी बहीण योजना? नाही ना आई, भरायचाच राहिला. आई, तुला काय काय डॉक्युमेंट्स पाहिजेत? काही नाही, आपलं आधार कार्ड, आपलं इलेक्शन कार्ड, राशन कार्ड आणि फोटो. आता काय ते डोमेस्टिक हे ते काही पाहिजे नाही, डोमेस्टिक सर्टिफिकेट हे ते पहिले पाहिजे होतं. साधेच कागद आहेत, भरून टाकतो एखाद्या दिवशी. हा हा आई भरीन. आई मी एक विचारत होती, राजा दादा तर काय चालू आहे आई? म्हणजे रिंकू, त्याला नोकरी लागली ना, तुला माहित नाही काय? आई खरंच काय? मला तर सांगितलं नाही तुम्ही. मग बरोबर आहे, ऑफिसमधलं कोणी असेल. महेशने सांगितलं राजा दादासोबत म्हणे एक कोणी पोरगी होती, मला दिसल्यावर चालले गेले म्हणे ते हॉटेलमधून. अरे बापरे. हा हा, ऑफिसमध्ये असते ना तो. तसं रिंकू सगळं बरोबर आहे, काही काळजी नको करू, तू फॉर्म भरून देतो. हा हा ठीक आहे ठीक आहे.
मला अंदाज आहे राणीसोबत अशीन तो. नाही नाही, जरासं राणीला बी खडसून सांगा लागेल.
हा म्हणते मला मला ड्रेसच घेऊन देऊन आले शाळेचा.
पिंकी कुठे गेली पिंकी?
जाई, मी येत नाही आता. मला पण शाळेचा ड्रेस घेऊन दे तू.
पिंकी बेटा, आज शाळेत नाही जात काय?
नाही, नाही जात मी शाळेत आज. मला पहिले ड्रेस घेऊन पाहिजे शाळेचा. रोज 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 मॅडम कल्ला करून राहिली मला. उद्या आणतो, उद्या आणतो म्हणतो मी रोज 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 रोज. मॅडम म्हणते ते उद्याच कधी येते म्हणते, काय माहित. येऊ नको म्हणते मग शाळेत ती, अशी म्हणते मॅडम.
आजच्या दिवस जाणं पिंकी, उद्या मी तुले ड्रेस घेऊन देतोस आणि मग शाळेत जाजो. फक्त आजच्या दिवस जाय, आजच्या दिवस ऐक पिंकी मॅडमचं.
आई, असं म्हणून म्हणून 8 दिवस गेले आई. मला सगळेजण हसतात वर्गातले आई. पिंकी म्हणजे असे कपडे घालून येते.
चल मी येतो, मी सांगतो मॅडमले. चल. नाही होत पिंकी बेटा, आता पुस्तकं दिले, आता फक्त कपडेच राहिले, ते बी घेऊन देतो तुले मी. चल ना, मी सांगतो हेडमास्टरले भेटतो मी ते.
आई, आई जाऊ दे, मी आजच्या दिवस जात नाही शाळेत आई.
पिंकी, तुला माहित आहे काय एका दिवसाचा अभ्यास किती नुकसान करते?
हे तुला समजते सगळं, मग मला लवकर लवकर कपडे घेऊन देत नाही तू. दरवर्षी तशीच करतो मला.
माय भाई पिंकी शाळेत चालली काय? अरे पिंकी बेटा, कोण रडून राहिली तू? शाळेत जाताना रडत नसतात हुशार पोरीनं. तू किती हुशार पोरगी आहेस.
शांत काकू, मग तरी तर माझी आई मला कपडे घेऊन देत नाही. मॅडम रोज मला वर्गाच्या बाहेर काढते, कपडे आण पिंकी, कपडे आण पिंकी. 8 दिवस झाले मला ऐकूनच नाही राहिली.
पुष्पा, एक काम कमी कर घरातलं, पहिले कपडे घेऊन दे. शांताबाई मजुरीनी भेटली ना, देतोच मी मजुरी भेटली की. तिला सांगितलं ना, आता त्याची मॅडमला सांगायला चालली. हा जाय दे पिंकी बेटा, काही टेन्शन नको घेऊ, होतच असते असं. सुरुवातीला मास्तर लोक म्हणतातच, एकदा शाळा सुरू झाली की झालं मग जाय.
आता पाहि ना, उद्या कधी कपडे नाही घेऊन दिले ना, मी कधीच कधीच शाळेत जात नाही आता.
हा पिंकी बरोबर आहे, माझ्या संग रोज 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 वावरात चलत जा निंद्याले मग. हं? आता मस्त हुके बी आहेत 300 रुपये रोज, तुला कोणी बी देते 100 रुपये रोज, 400 रुपये मजुरी होते रोजची. हं?
ये म्हणा आता मनीषाले ना, तुला काळी काळी झोडपीन, या कळावर पडीन त्या कळावर. तू सोन्याचा हाव म्हणेपर्यंत. तुले काय वाटलं तू बापाच्या घरी नेऊन देशील काय दागिने? तुया अतिच लपून ठेवल्यात, नाही तर बापाच्या घरी दिल्यात, नाही तर कपाटातले उपैले नाही दागिने. थांबतो आता, आता स्वयंपाक खोलीत येतो, हातपायच म्हणतो त्याला.
पप्पू, काय होई हे? काडी काय आणली तू? मनीषाले मारायले. मला नक्की माहिती आहे, मनीषानं चोरी केली. मॅटास काय तू असं म्हणतं काय? मारतं काय तिले? साल्या, तू आजपर्यंत लग्न नव्हतं होत ना, आता इकून तिकून लग्न करून दिलं तर असे ढवरे करतो का तू? हा, चुप बस, फेकून दे काडी. मग दागिने दे लवकर, लवकर दागिने दे. मी कुठून देऊ भरून दिले? मी पाहतो म्हटलं ना तुले, फेक काडी लवकर. आजच्या तारखेत दिले तर बरं दागिने आई, नाही तर पाहिजे तू काय करतो मी. देवा, काय करू मी आता? शांतारामना तर चोरली नसतील. शांताराम होता? नाही नाही, शांताराम बी लालची आहे, अंदाज आहे मला. थांब थांब. पप्पू, पप्पू, काय झालं आई? दिसले काय? नाही ना. का रे, त्या दिवशी शांतारामही होता, मी कपाटात दागिने ठेवले तो. मला वाटते शांतारामनं तर नेले नसतील बायकोले खुश करायसाठी. आई, म्हणून शांताराम मामा आपल्या घरी येऊन नाही राहिले. तुझ्या शौक बरोबर आहे आई. शांत राह तू आता. आता मी शांतारामच्या घरी जाऊन मीच त्याचं कपाट होऊ शकतो. अंदाज आहे, शांतारामनं चोरी केली. तू आता मनीषा काही म्हणू नको, येतो मी. बरं झालं मारलं नाही. अंदाज आहे मला, काही सांगता येत नाही, कलियुग ह्या.
शकुनाबाई, किती आवाज देऊन राहिली हो?
सविताबाई, मला आवाजच नाही आला खरोखर.
काय म्हणते बापा सूनगीन, काही चहा पाणी बोलावलं नाही, कधी नाश्त्याला बोलावलं नाही.
या ना सविताबाई, कधी बी या, चांगली आहे माई सून.
ओ my बाई, सविता, शकुनाबाई.
शांती, मी त्याच घरी येऊन आली होती. कुठे गेला शांताराम?
बाहेर जायला शकुनाबाई, ते घरी नाही आहेत.
त्या दिवशी त्यांना थैली आणली होती का घरी डब्याची?
कोणती थैली? मला नाही माहीत शकुनाबाई, तुम्ही त्यालाच विचारता.
शकुनाबाईच्या घरून सुरू झाला वाटते डब्बा शांताराम भाऊले. नाही हो मायबाई, बायको सून असल्यावर मी कायले देऊ?
चला मंडळी, बहीण भावाचं काय लफडा आहे पाहू मग उद्याच्या भागात. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. भेटू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.